नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. भरपूर शेतकऱ्याचे मला मागच्या एक चार आठ दिवसामध्ये फोन आले की साहेब आमची तूर जी आहे ती पिवळी पडायला लागली, कुठंतरी तुरीमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आला आहे का आणि भरपूर पाऊस झाला आणि तूर काय सुधाराचं नाव घेण्या झाली. मित्रांनो, याला कारण काय ते संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जे तुरी बाबतीत नुकसान होणार आहे ते कमी खर्चामध्ये दूर होणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर आवडले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सांगतो मुख्य कारण काय, तूर उधळण्याचे भरपूर कारण आहे, तसं एकच कारणामुळे होत नाही. भरपूर शेतकरी सुरुवातीला समजतात की मर रोग आला मर रोग आला आणि ते डायरेक्ट चालू करतात फवारण्या. असं मित्रांनो करायचं नाही. सर्वात आणि सर्व म्हणजे कॉमन जे कारण आहे मित्रांनो तूर पिवळी पडण्याचं, हे मुख्य कारण आहे अन्नद्रव्यांची कमतरता. त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य नाही मित्रांनो, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता, त्याच्यामुळे एक तुमची तूर पडू शकते पिवळी. त्यानंतर मित्रांनो दुसरी एक कारण मित्रांनो, कुठेतरी जास्त पाऊसकाळ झाल्यामुळे सुद्धा मित्रांनो तुरीला काय होतं, तुरीच्या झाडाला कमी पाऊसकाळ लागतो आणि त्यांना अन्न शोषून घेण्यासाठी जमिनीतून तेवढं वापसा कंडिशन येत नाही, अशा वेळेस सुद्धा तुरीचे पानं पिवळे पडतात. त्यानंतर मित्रांनो तीन आणि तिसरं आणि मुख्य कारण म्हणजे मर रोग. हा मर रोग मित्रांनो फ्युझेरियम विल्ट नावाची एक बुरशी असते, त्याच्यामुळे हा तुरीला मर रोग होतो. आणि ह्या मर रोगावर मित्रांनो जर तुम्ही तात्काळ सुरुवातीला जर नियंत्रण केलं नाही तर सुरुवातीला वाटेल तुमची तूर पिवळी, तुम्हाला वाटेल नंतर होईल हिरवीगार, मित्रांनो होत नाही, ते पूर्णपणे जे झाड आहे ते वाळून जातं आणि तुम्हाला उत्पादनामध्ये शंभर टक्के घाटा होतो. मित्रांनो आता हे दोन तीन तुम्हाला कारणं सांगितले. अजून मित्रांनो कारण काय, वापसा कंडिशन तुरीमध्ये नसणे किंवा जे शेतकरी असे मित्रांनो सपाट तूर लावतात आणि अशा वेळेस जो उताराचा भाग आहे अशा टायमाला कधीच वापसा येत नाही, तिथं पाणी साचून राहिल्यामुळे वापसा कंडिशन नसल्यामुळे ती तूर मित्रांनो उधळून जाते आणि ती तूर पिवळी पडण्याचे कारण होतात. आता मी तुम्हाला मित्रांनो कारण सांगितले, याच्यासाठी उपाय काय मित्रांनो, तर भरपूर शेतकरी काय म्हणतात, मी सर खत देऊ का, खतामुळे सुद्धा तू आमची तूर जी आहे ती होऊन जाईल का हिरवीगार, किंवा फवारणी करू का, बुरशीनाशक कोणतं घेऊ का, का ड्रिचिंग करू. मित्रांनो याला भरपूर उपाय आहेत, पण सर्वात प्रभावी उपायापासूनच मी चालू करतो. मित्र बुरशी जर असेल तुमच्या तुरीमध्ये अशा वेळेस तुम्ही ट्रायकोडर्माची ड्रिचिंग करायची. माझ्या हातामध्ये लिक्विड ट्रायकोडर्मा आहे मित्रांनो, याची तुम्ही फवारणीमधून सुद्धा देऊ शकता, तुम्ही ड्रिचिंग सुद्धा करू शकतात किंवा ड्रीपद्वारे सुद्धा देऊ शकतात, या तिन्ही प्रकारे जमतं. किंवा मित्रांनो ह्याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट ट्रायकोडर्माची पावडर जर तुम्ही घेतली आणि ती तुमच्या पंपामध्ये टाकून चार्जिंगच्या पंपाने जर त्याला एक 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 कप जर प्रत्येक झाडाजवळ जे तुरीचं झाड पिवळं पडले अशा आवळणी जर केली मित्रांनो तुरीच्या त्या झाडाच्या बुडाला, तर तुम्हाला नक्कीच त्याच्यापासून म्हणजे रिझल्ट भेटेल. आणि हा फार रिझल्ट चांगला आहे, कमी खर्चामधला आहे. ट्रायकोडर्मा जी पावडर मित्रांनो ती कमी पैशामध्ये बसते, फार महाग खर्च करायचा नाही मित्रांनो. ह्या एक उपायावर तुमची तूर जी आहे ती पिवळी पडण्यापासून वाचू शकते. आता नंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो दुसरा काय उपाय फवारणीमधून. आता भरपूर शेतकऱ्याला हे होणार नाही, तर मित्रांनो तुमच्यासाठी कमी खर्चामध्ये जर तुम्हाला जर फवारणीतून रिझल्ट आणायचा, तुरीची बुरशी घालवायची, पिवळेपणा जर घालवायचा, अशा वेळेस तुम्ही मार्केटमध्ये Saaf नावाचं भेटतं, त्यामध्ये कार्बोनिझम घटक आहे आणि मॅनकोझिम घटक आहे. हा पानातली सुद्धा तुमचा पिवळेपणा दूर करणार आहे, जमिनीतली मुळातली बुरशी घालणार आहे. अशा वेळेस तुम्ही Saaf वापरू शकता. ते जर नाही जर झालं मित्रांनो तर नंतर तुम्ही जर प्रादुर्भाव जर मोठा असला तर अशा वेळेस तुम्ही ब्ल्यू कॉपर एक भेटतं, जर पानाचे डाग वगैरे पडले तर ते पण गरज नाही मित्रांनो. साफमध्येच तुमचा एकदम चांगला रिझल्ट तुम्हाला तुरीचा पिवळेपणा दूर होणार आहे. शंभर टक्के तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं असेल तर Saaf घेऊ शकता, दुसरं बुरशीनाशक सुरुवातीला टाळा. हाय पॉवर बुरशीनाशक कधी घ्यायचे नसेल मित्रांनो.
त्याच्यानंतर मित्रांनो <clears throat> अजून एक तुरीचं जे पिवळेपण आहे हा जो दिसून येतो याच्यामध्ये मुख्य घटक मित्रांनो नत्राची सुद्धा कमतरता आहे. तुमच्या पिकामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांनी नत्र दिलं नसेल किंवा फवारणीतून राहिलं असेल, खतातून द्यायचं असेल, अशा वेळेस मित्रांनो तुम्ही अतिशय स्वस्तात दोनशे रुपयातच इफको कंपनीची नॅनो युरिया भेटतो मित्रांनो, प्लस याच्यात वीस टक्के नायट्रोजन आहे आणि तुमची पिकाचा हिरवेगारपणा फक्त नॅनो युरिया जरी फवारला तरीसुद्धा मित्रांनो येऊन जाणार आहे. त्यामुळे फार खर्च करायची गरज नाही. आपलं उद्दिष्ट मित्रांनो कमी खर्चामध्ये सांगायचं. अजून मित्रांनो तुम्हाला मी काय उपाय सांगतो. त्याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला म्हणलो की तुरीमध्ये एक कारण आहे की तूर पिवळे पडण्यासाठी मायक्रोन्यूट्रनची कुठेतरी कमतरता आहे. म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्हाला सांगतो झिंक आहे, बोरॉन आहे, त्याच्यानंतर मॅग्नेशियम आहे. सूक्ष्म अन्नद्रव्याची जर तुरीला जर कमतरता झाली तर तुम्हाला अशा वेळी एक चिल्टेड मायक्रो स्वरूपातलं कुठलं पण मायक्रोन्यूट्रन घ्या, चिलमिक्स कॉम्बीमधून बाजारामध्ये भेटतं चांगलं. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या तुरीवरचा जो पिवळेपणा आहे तो सुद्धा दूर होणार आहे आणि हा दीर्घकालीन राहतो. म्हणजे असं नाही की तुम्हाला आज फवारले चार दिवसांनी जाणार आहे, एक पंधरा ते वीस दिवसापर्यंत तुमची तूर पुन्हा हिरवीगार होणार आहे, ती कायमस्वरूपी राहणार आहे, पुन्हा होणार नाही. जर जास्त पावसाळा झाला तर तुम्हाला डबल फवाराची गरज येईल. हे पण सुद्धा मित्रांनो तुमची तुरीचा पिवळेपणा मर रोगावर प्रादुर्भाव करू शकतं, हे सुद्धा फवारू शकतात मित्रांनो तुम्ही. त्याच्यानंतर मित्रांनो आता <clears throat> शेतकरी काय म्हणाले, आता आता फवारणी तर शेतकरी घेणारच आहेत, पण अशा वेळेस काय होईल की तुम्ही जर कुठलं बुरशीनाशक आणि फवारणीतून मायक्रोन्यूट्रिएंट देतात अशा वेळेस फक्त एक तुम्हाला चांगल्या आलिकाचं घ्यायचं कीटकनाशक मित्रांनो. आलिकामध्ये तुम्हाला दोन्ही घटक भेटेल मित्रांनो, थायमॅक्टोझॉन भेटेल आणि लॅमडासुद्धा भेटेल. म्हणजे त्यांच्यामुळे तुमच्या पिकावरची कीटकसुद्धा जाणार आहेत आणि आळीसुद्धा जाणार आहेत. तुरीच्या कुठेतरी असे मित्रांनो जे पानं जे खाल्लेले भरपूर ठिकाणी दिसत असेल, तुम्ही जाऊन जर तुमच्या प्लॉटवर बघितलं असेल तर हा जो आहे मित्रांनो हा सकिंग पेस्टचा प्रादुर्भाव आहे आणि अळीचा सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के alika घ्यायचं मित्रांनो कीटकनाशकामध्ये आणि आलिकासोबत तुम्ही बुरशीनाशक एखादं saaf फवारा. आणि जर तुमची वाटत असेल जास्त प्रमाणात जर पिवळेपणा आहे तर तुम्ही नॅनो युरिया घेऊ शकतात किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंट घेऊ शकता. एवढं जरी केलं मित्रांनो तुमची तुरीला कधीच इथून पुढे मर रोग येणार नाही मित्रांनो. आणि खतामध्ये जर तुम्हाला द्यायचं झालं तर दहा सव्वीस देऊन जा, बाकीचं खतं देऊ नका. अठराशे दिलं सुद्धा चालेल कमी पैशामध्ये. एवढा सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीच्या मर रोगावर प्रादुर्भावावर इलाजाला हा रामबाण उपाय मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त कुठलाही उपाय नाही. आणि तुम्ही दुकानदाराचं ऐकू नका, तुम्हाला तो भरपूर देईल. आणि अशा वेळी शेतकरी काय होतो, चुकून जातो आणि टॉनिक घेऊन येतो आणि टॉनिक फवारतो. मित्रांनो टॉनिक हा उपाय नाही, हा टॉनिक हा तात्पुरता हिरवेगारपणा आणि कायमस्वरूपी आपल्याला इलाज पाहिजे. कायमस्वरूपीसाठी तुम्ही एक तर ट्रायकोडर्माची पावडरची ड्रिचिंग करा. दुसऱ्यानंतर मित्रांनो तुम्ही बा saaf नावाचं बुरशीनाशक फवारणीतून करू शकतात ज्यांना कमी कष्ट करायचे. आणि किंवा मित्रांनो त्याच्यासोबत तुम्हाला रिझल्ट आणायचा तुम्ही चिल्टेड स्वरूपाचं मायक्रोन्यूट्रंट वापरू शकतात. आणि कीटकनाशकामध्ये फक्त तुम्हाला तुरीसाठी alika घ्यायचं मित्रांनो, दुसरं कुठलंही कीटकनाशक घ्यायचं नाही. कॉम्बिनेशन चांगले, कमी खर्चातली फवारणी. तुरीचे आपल्याला शेंड्याचे पानं जर पिवळे पडले असेल तर ते बघायचं मित्रांनो. अशाकडे खालच्या साईडला जर तुम्हाला तुरीची जर पानं पिवळे दिसत असेल त्याच्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही आणि किंवा चिंता करण्याची गोष्ट नाही, त्याला नवीन पालवी येणार आहे मित्रांनो. फक्त शेंड्याकडची जर पानं पिवळे असतील तर म्हणायचं कुठेतरी तुमच्या पिकामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव आला किंवा जास्त पावसामुळे झाले. आणि जर पूर्ण मित्रांनो देठसुद्धा आणि झाडसुद्धा जर पिवळं पडलं असेल तर बुरशी आहे म्हणायचं, म्हणजे फ्युझेरियम विल्ट तुमच्या पिकामध्ये उतरला आहे तुरीच्या. अशा वेळेस तुम्हाला पट ताबडतोब ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग करताना फक्त तुरीपासून मित्रांनो एक चार इंच अंतर ठेवायचे आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या जे फवारणीचा पंप असतो त्याच्या नोझल पुढचं काढून असं तुम्हाला इथं ड्रिचिंग करायची. एक कप म्हणजे साधारण तुम्हाला एक वीस एम एल चाळीस एम एल जरी तुम्ही ड्रिचिंग केली तरी पुरेशी होती. आणि जे झाड पिवळे पडले त्याला केलं तरी चालतं, पूर्ण प्लॉटला करायची काही गरज नाही. तुरीला खत आता तुरीला खत जर दिलं तर हे अतिशय फायदेशीर पडणार आहे. म्हणजे तुम्हाला फांद्या फुळ्या ज्या फांद्या येणार आहेत त्याचासुद्धा चांगला फुटवा भेटणार आहे आणि तुरीची वाढसुद्धा फास्ट होणार आहे आणि पिवळेपणासुद्धा होणार आहे. फक्त खत देताना मित्रांनो काय करायचं आहे, एक इंच म्हणजे जवळजवळ सहा इंच तुरीच्या बुडापासून दूर आणि ह्याचं सुद्धा सहा इंच दूर अशाच प्रकारे तुम्हाला खत पेरायचं आहे. आणि माती आड करा मित्रांनो, जवळची जवळ काय खत देऊ नका. खत देताना तुम्ही दहा सव्वीस वापरू शकतात, अठरा शेहेचाळीस वापरू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही नुसतं स्फुर्द जर द्यायचं असेल तुम्ही एस एस पी भेटतं, ट्रिपल सुपर फॉस्फेट वापरू शकतात. फक्त मित्रांनो ज्याच्यामध्ये युरियाची मात्रा जास्त आहे अठ्ठावीस अठ्ठावीस वगैरे असे खतं तुम्ही तुरीला देऊ नका. नऊ चोवीस चोवीस बाजारामध्ये महाधनचं क्रॉपटेक भेटतं, त्याचासुद्धा फार सुंदर रिझल्ट आहे, ते सुद्धा वापरलं तरी चालतं. सोबत देताना फक्त मित्रांनो सल्फरची एक दहा किलोची बॅग द्या. सल्फरमुळे तुमच्या तुरीमधील जवळपास बुरशी पण कमी करण्याचं तो काम करतं. हे तुम्हाला मी खताचं सांगितलं, अंतरसुद्धा सांगितलं आणि ड्रिचिंग कशी करायची त्याचं सुद्धा सांगितलं मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला अडचण येतात शेतकऱ्यांना त्यांनी मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्यांना उत्तर देतोय. तसंच आपण सर्वच पिकाचं तूर पिकाचं सुद्धा मित्रांनो नव्याण्णव रुपयात मार्गदर्शन देतो, त्यासोबत सर्वच पिकं आहेत. तुम्हाला जे पण माहिती पाहिजे तुम्ही मला स्क्रीनशॉट टाका व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला स्वतः कॉल करेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.